नमस्कार सर्वांना, मी अर्चना, तुमचे सर्वांचे स्वागत आहे. तर मी इथे ब्लाऊजचे माप कसे घेतले या व्हिडिओमध्ये पूर्ण दाखवले आहे. तर जिथे आपल्या शोल्डरची शिलाई असते तिथून ते खालपर्यंत माप घेऊन त्याच्यामध्ये मी एक इंच वाढवून घेतलेलं आहे. त्यानंतर छातीच्या मापामध्ये जिथे आपली हुकपट्टी असते तिथून ते काखेतली पहिली शिलाई म्हणजे मुंड्याची पहिली शिलाई मी इथे मेजरमेंट घेतलेली आहे. तिथे आपल्याला दोन इंच वाढवायचं आहे, म्हणजे छातीच्या मापामध्ये आपल्याला दोन इंच वाढवून इथे लिहायचं आहे. त्यानंतर जिथून आपली हुकपट्टी ते आयपट्टीपर्यंत पूर्ण माप घेऊन यामध्ये आपल्याला अडीच इंच वाढवायचं आहे कमरेमध्ये. आणि त्यानंतर पुढचा गळा जो आहे आपला तिथे शोल्डरच्या वरून आपला पुढचा गळा खालपर्यंत किती येतो ते मेजरमेंट घ्यायचं आहे. इथे आपल्याला जेवढा गळा आहे तेवढंच माप घ्यायचं आहे. त्यानंतर पाठीमागचा जो पट्टी आहे ब्लाऊजची त्या पट्टीमध्ये एक इंच वाढवून इथे मी लिहिणार आहे. एक इंच वाढवल्यानंतर जो आपलं पूर्ण उंची असते ती मायनस करून पाच इंच ठेवणार आहे, म्हणजे आपला इथे गळा येईल दहा ते साडेदहा इंच येणार आहे. आता इथे पूर्ण हाताची मी उंची घेतलेली आहे. हाताच्या उंचीमध्ये उंचीमध्ये अर्धा इंच वाढवणार आहे आणि रुंदीमध्ये मी इथे दीड इंच वाढवणार आहे. जेवढी पण आपली रुंदी येते त्याची पहिली शिलाई पकडून मी इथे दीड इंच वाढवणार आहे. आता इथे मुंड्याचं माप घेते मी. आपली मुंड्याची पहिली शिलाई जी असते तिथून ते शोल्डरपर्यंत आपल्याला असा गोलाकार करून मेजरमेंट आपल्या इथे मेजरमेंट किती येते ते बघून त्यामध्ये आपल्याला दीड इंच एक्स्ट्रा वाढवून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे कटोरीचं माप बघणार आहे मी. कधी कधी हुक साईडच्या कटोरीच्या बाजू आणि आय साईडची कटोरीची बाजू ही अर्धा अर्धा इंचाचा फरक असते. तर आपल्याला हुक साईडच्या बाजूची जी मेजरमेंट असते कटोरीची ती घ्यायची आहे. आता या साडीवरचं ब्लाऊज आहे याचा आता इथे मी कटिंग करणार आहे. तर आपले मापं जसे असतात त्यामध्ये मी जे लिहून ठेवले होते एक एक इंच ते इथे मी पूर्ण टाकून घेणार आहे. अडीच आणि तीन इंचावर टिक केल्याच्यानंतर उंची जी आहे आपली ती टाकून घेणार आहे. आणि इथे खालून मी सहा इंचावरती टिक करून मी इथे एकदा चेक करते, कारण की जी आपली मुंड्याच्या खालचा जो भाग असतो तो हा कधी कुणाची पट्टी लांब किंवा कधी कुणाची पट्टी छोटी असते. तर सहा साडेसहा इंच तुम्ही घेऊ शकता. आता इथे हा आपला जो कापड आहे अस्तरचा तो मी डबल फोल्ड केलेला आहे. त्यानंतर इथे पूर्ण मापाचा जो चौथा भाग असतो आपल्याला तो टाकल्याच्या नंतर अडीच दोन इंच वाढून इथे मी मापं टाकणार आहे, ज्याप्रमाणे मी तुम्हाला सांगितलं होतं सुरुवातीला. तर जेवढी आपली छाती येते त्याच्यामध्ये आपल्याला दोन इंच वाढवण्याचे आहेत. तर चाळीसच्या छातीमध्ये आपल्याला चौथा भाग दहा येतो आणि दोन इंच वाढवल्यानंतर बारा होतो. तेच बारा आपल्याला इथे मेजरमेंट टाकायचं. सेम कमरेमध्ये देखील तेच, जी पण तुमच्या कमरेचं मेजरमेंट येतं त्यामध्ये तुमचा तुम्हाला त्याचा चौथा भाग घेऊन त्यामध्ये अडीच इंच वाढवायचा आहे. आणि इथे तुम्ही बघू शकता मुंड्याच्या बाजूला मी मुंडा जो आहे खालचा राऊंड तिथे मी अर्धा इंचावरती गोल असा शेप दिलेला आहे आणि वरच्या बाजूने एक इंच त्या कोण्यापासून एक इंच मी शेप दिलेला आहे. आणि इथे खाली आता मी अडीच इंचावरती टिक करून इथे कटोरीचे माप टाकून घेतलेले आहे. आता मी इथे जो मेजरमेंट आहे ते इथे बघ चेक करते, कारण की जो आपला मुंड्याच्या बाजूचा आणि कटोरीचा जो भाग आहे तिथे आपल्याला अडीच इंच असे आले पाहिजे, अडीच इंचाचा गॅप हा आला पाहिजे, तेव्हा जो आपला साईडचा जो भाग असतो कटोरीचा तो व्यवस्थित बसतो, चुन्या वगैरे काही येत नाही. आणि इथे साईडच्या भागाचे इथे मी अर्धा अर्धा इंच वरच्या आणि खालच्या बाजूने टाकून इथे मी लाईन मारून घेतलेली आहे. आणि आता हा भाग आपला रेडी झाल्याच्यानंतर तो सेम भाग मी आता अस्तरच्या भागावरती छापून घेणार आहे. अस्तरचं तोंड हे माझ्या बाजूला करणार आहे, कारण की जे ओपन साईड असते ती माझ्या बाजूला करणार आहे. त्यानंतर हे पूर्ण छापून झाल्याच्यानंतर आता इथे मी पट्टीच्या साहाय्याने ड्रॉ करणार आहे. मी माझ्या आधीच्या देखील व्हिडिओमध्ये सेम केले सेम म्हणजे दाखवलेलं आहे, छापून घेतलेलं कसं छापून घेते मी ते, आणि त्या प्रकारेच मी इथे आता याची कटिंग करून घेणार आहे. आता इथे कटिंग झालेली आहे माझी पूर्ण ब्लाऊजची. तुम्ही तुम्ही देखील अशा प्रकारे तुमचे ब्लाऊज हे कटिंग आणि स्टिचिंग करू शकता. त्यानंतर आता इथे आपण जो पाठीमागचा भाग हा इथे कटिंग केला होता अर्ध्या मेजरमेंट टाकून, इथे मी वरून जो आहे लाईन आहे वरून एक इंच इकडनं सव्वा दोन इंच घेतलेला आहे, इथून अर्धा इंच आणि त्यानंतर इथे मी वरून पाऊण इंच घेणार आहे. नंतर हे सगळे डॉट आहेत हे मी हे जॉईंट करून घेणार आहे. खालच्या बाजूने मध्य काढून मी इथे डॉट करून जॉईंट करून घेतलेला आहे. आता हा कटोरीचा शेप झाला आपला रेडी. हा दुसऱ्या कापडावरती आपल्याला छापून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे तुम्ही तुमच्या कटोरीची कटिंग करू शकता. जेव्हा तुम्ही असे मेजरमेंट टाकून कटिंग करता तेव्हा किती देखील मोठ्या साईजचे तुम्ही ब्लाऊज शिवू शकता, अगदी आरामात शिवू शकता. कारण की जे हे मेजरमेंट असतं हे पाठीमागच्या भागावरनं आपण पुढच्या भागावरची कटिंग केलेली असते, म्हणजे काही इंच वाढवून, तर त्यामुळे हे अगदी परफेक्ट आणि व्यवस्थित असं येतं आणि ते बसतं पण. आणि त्यानंतर आता इथे मी दीड इंच जिथे आपला पॉईंटमध्ये आहे तिथून दीड इंच आणि वरच्या बाजूने एक इंच अशी क्रॉस लाईन मारून इथे मी कटिंग करून घेतलेली आहे. आता हे झालेली आहे आपली कटोरीची कटिंग. त्यानंतर मी जो आपली योगपट्टी आहे कमरेचा चौथा भाग त्यामध्ये आपल्याला इथे दोन इंच वाढवून घ्यायचा आहे, कधी अडीच इंच देखील तुम्ही वाढवू शकता. तर यांच्या समोरच्या बाजूने चार इंच आणि पाठीमागच्या बाजूने तीन इंच ठेवून इथे आपल्याला अशी क्रॉस असं योगपट्टी बनवून घ्यायची आहे.
तर त्यानंतर आता पूर्ण आपली इथे कटिंग झालेली आहे अस्तरची. आता मी हे सगळं मेन फॅब्रिकवर ठेवून आता इथे मी कटिंग करून घेते.